टेंभू योजनेचे शिल्पकार संपतराव आण्णाच ही जाणीव ठेवून संग्राम भाऊंना विजयी करणार: नारायण वाघमोडे. कडेगाव तालुक्यासह संपूर्ण दुष्काळी भागाला संजीवनी ठरणारी टेंभू योजना स्वर्गीय संपतराव अण्णांच्यामुळे सुरू झाली. यासाठी संपूर्ण देशमुख कुटुंबाचे प्रामाणिक प्रयत्न आणि त्याग आहे हे सर्व जनतेला माहीत आहे. आणि याच गोष्टींची कृतज्ञता म्हणून यावेळी पलूस कडेगावचे सुज्ञ आणि स्वाभिमानी मतदार माननीय संग्रामभाऊ देशमुख यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करणार असल्याचं प्रतिपादन महायुतीचे समन्वयक नारायण काका वाघमोडे यांनी केले. महायुतीचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांच्या प्रचारार्थ अमरापूर येथील कोपरा सभेसाठी अण्णांच्या सोबत काम केलेल्या जुन्या सहकार्यांनी उपस्थिती लक्षणीय होती. संग्राम भाऊ म्हणजे सर्वांना सहज उपलब्ध असणारं नेतृत्व आहे. सर्वसामान्य लोकांना आपले वाटणारा, तरुणांना मान सन्मान देणारा, वडीलधाऱ्यांचा आदर करणारा आपल्या हक्काचा भाऊ संग्राम भाऊंना यावेळी आमदार करण्यासाठी पलूस आणि कडेगाव तालुक्यातील जनतेनं निवडणूक हाती घेतल्याचं दिसत आहे. महायुतीमधील सर्व घटक पक्ष ताकदीनं भाऊंच्या सोबत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस समन्वयक नारायण काका वाघमोडे यांनी सांगितलंय. यावेळी युवा नेते अमरदीप मोरे, दशरथ मोरे, प्रशांत पाटील, प्रकाश गढळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केले. समाज मनाचा अचूक वेध घेणारं आपल्या हक्काचं news channel power Marathi news network Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर. जिथं बातमीचा गजर तिथं आम्हीच हजर. Power Marathi news.